तो काय एवढा लांब नाही जायचं का?
म्हणजे मग
ए तुझे पाय दिसतील माग.
जायचं तिकडे पलीकडे.
माणूस.
घ्या घ्या, बकेट घ्या, बकेट घ्या.
हो, त्या माणूस ए बारके आहे सर. मग तो येत ना का वरती खाणार?
ए, पाणी बंद करा, पाणी बंद करा.
तेच तो ना.
केलं का? पाणी बंद केलं का?
खाना काढा थोडा.
ओके.
खाना काढा थोडा.
काढेल तो.
मग तेच नाही का? ते माझं
पिशवी ठेवू का साईडला?
घे रे, हातेर घे.
चिडलाय बरं का, लय चिडलाय.
कातणीला आलाय हो. आम्ही कसं इकडनं व्हिडिओ काढायचा?
हे बॅरल हलवून का मागे जाईल का?
जाईल ना. आमच्या ओढ माग.
बस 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 बस.
बस आवाज नको.
पायातले विटकर काढा.
भयंकर डेंजर बरं का.
चिडलंय मग काय.
नाग आहे तो.
सोपं नाही ते.
जाईल तिकडे आतमध्ये.
मागे चल घे, मागे चल.
आता यायचा कुठं इकडे.
पुष्कळ टाकलं
हे सरकारी साईडला झाडू बरोबर आहे का नाही भाऊ?
व्हिडिओ
मग ज्याला कळत त्याला ठीक आहे.
बघ ना, थांबलाय जागेवर.
टाकून दे. काय नगरमध्ये सांगा मावशीन सोसायटीमध्ये व्ह्यूज तुला चांगले भेटतील.
हा, गेला गेला, आता आत गेला. नाही, तो रिटर्न फिरत जाईल आता आतमध्ये.
नाही ना जायचं.
शांत झालाय.
हम्म.
मग.
मंत्र फुका मंत्र.
गेला का खिडकीतनं पळून? ये की आता बघायला.
तुझं फक्त मुवमेंटवर लक्ष असतं.
हम्म.
मुवमेंट बघ ना. बाबा
जा की पिशवी.
ते सर ह्याला बघू दे बाबाला. चल काय चल हे सर का चल चल चल.
बाबा म्हणते Maharashtra.
हे इकडे पुढे ये, पुढे ये, बघ.
नको हे कशाला पुढे उगत.
हे उभं बसा बरं शांत. ते जोपर्यंत पिशवीत जात नाही तोपर्यंत टेन्शन आहे त्यांना.
जाईल आता.
हम्म.
मग.
मंत्र फुका मंत्र.
गेला का खिडकीतनं पळून? ये की आता बघायला.
तुझं फक्त मुवमेंटवर लक्ष असतं.
हम्म.
मुवमेंट बघ ना. बाबा
झाली की पिशवी.
ते सर यांना बघू दे बाबाला. सर ते सर
बाबा म्हणते Maharashtra.
ते इकडे पुढे पुढे बघ.
नको हे, कशाला पुढे उगत.
हे उभं बसा बरं शांत. ते जोपर्यंत पिशवीत जात नाही तोपर्यंत टेन्शन आहे त्यांना.
जाईल आता जाईल.
हो मी बघ.
ए यार हो साहेब.
लय बेकार आता आता. ते मागाशी तिथून बाहेर आलेला.
हा ना.
तो बघ तिकडं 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 तिकडं.
तो काय एवढ्या लांब नाही जाईल सगळे.
मज्जा मध्ये दिसत नाही.
आता लय झाले त्याचे नाटके. बस झालं तुझं खेळणं आता.
गेला आता आतमध्ये. हो. कोण आहे रे इथं?
सगळ्यांनी बघितलं आहे ना, कसा होता सांगाल का कोणी? पॉइंट आहे हा, असा होता. सापाच्या मागच्या साईडला उलटा यू आकारामध्ये चिन्ह होतं, चष्म्यासारखं आहे ना. तर ह्या सापाला आपण Indian स्पेक्टॅकल्ड कोबरा म्हणजे मराठीमध्ये भारतीय नाग असं म्हणतो. तर हा साप अत्यंत विषारी सापामध्ये गणला जातो. म्हणजे हा साप चावला की माणसाची हॉस्पिटलला नाही गेलं की 100% डेथ होते. हा, तर हा जो साप आहे खूपच अग्रेसिव्ह होता, पकडायला खूप जड होता. तुम्ही बघितलं सगळ्यांनी आहे ना. तर असं मी केलं म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, खास करून लहान पोरं असं कधी करू नका बाबांना, हात जोडून विनंती आहे तुम्हाला. हा, दुसरी गोष्ट, उन्हाळ्याचे दिवस आहेत तर ह्या सापाचं प्रमाण जास्ती आढळतं आपल्या घराच्या आसपास. का माहिती का? तर त्यांना पाण्याची कमतरता भासते सापांना. तर ते पाणी पिण्यासाठी जिथं ओलावा असतो का, सांडपाणी जिथं सांडलं जाते, प्यायचं पाणी असेल किंवा थंड जागा, अशा ठिकाणी हे साप येऊन आश्रय घेते.
तर रात्रीच्या वेळेला तुम्ही थोडं अलर्ट राहा. जिथं अडगळ वगैरे आहे अशा ठिकाणी हात घालताना थोडस जपून हात घाला, आहे ना, उजेड वगैरे असू द्या. रात्रीचं पायामध्ये शूज घालूनच बाहेर पडा. हे तुमच्यासाठी जड जाणार आहे, मला चांगलं माहिती. तुम्ही काही शूज बीज घालणार नाहीयेत, पण माझं कर्तव्य आहे मी तुम्हाला सांगायचं, जे ऐकतील त्यांचं कल्याण आहे आयुष्यभरासाठी. हा, साप चावल्यावर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं, प्रायव्हेटला जायचं नाही. DY Patil YCM आपल्याला जवळ आहे. खूप महत्वाचं सांगतोय, किरकोळमध्ये घेऊ नका. हॉस्पिटलला जाताना टू व्हीलर वरती जायचं, फोर व्हीलर आपली ट्रॅफिकमध्ये अडकण्याची शक्यता असते. साप चावल्या चावल्या जिथं साप चावलाय ती जखम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, वाहत्या पाण्यात धुवायचं, प्रेशरचं पाणी तुटीचं वगैरे असतं आपल्या घरामध्ये. चावला समजा बोटाला चावला, दाबून दाबून रक्त काढायचं, जेणेकरून काय होईल, हे 1 मिनिटाच्या आत करायची प्रोसेस. चावल्याच्या नंतर दाबून दाबून प्रेशर रक्त काढायचं जिथं साप चावलाय तिथलं. ब्लेड वगैरे मारायची नाही. हा, त्याच्याने काय होईल, विषाचं प्रमाण कमी होईल बॉडीमध्ये जाणार, त्यात तुमचे 10% 20% चान्सेस मरण्याची कमी होतात. हा, कळतंय ना? हा. तर विषारी साप जर चावला तर धुवून घ्यायची जखम, जाताना टू व्हीलर वरती जायचं. ज्याला साप चावला त्याला धीर द्यायचा, त्याला घाबरू द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, साप ह्या कडेला चावला तर तो पळत असं अर्धा किलोमीटर 500 मीटर गेलाय असं व्हायला नको. धावपळ करायची नाही. धावपळ केला ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि विष लवकर पसरतं. साप चावल्यावर कुठलंही पाणी, मिरच्या, लिंबाचा पाला घरगुती खात बसायचं नाही. नाग होता आत्ताचा सगळ्यांनी बघितलाय. साप हा नाग चावला की समजा हाताला चावला तर इथं दंडाला बांधायचं, सगळ्याच्या खिशात रुमाल असतो, तर हा कॉटनचा रुमाल आपण इथं बांधू शकतो. त्याच्याने काय होईल, विषाला अपोज होईल, विष लवकर पसरणार नाही बॉडीमध्ये हॉस्पिटलला जाऊस तर, आहे ना. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. आलं लक्षात? तुमच्याकडे घोणस साप जास्ती सापडतो रुपीनगर भागात माझ्या अभ्यासानुसार.
जास्त आहे कोणता.
तर घोणस साप पण खूप पॉवरफुल आहे. तो जरी चावला तरी मी सांगितलेल्या गोष्टी करायच्या. हे गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन वेळ वाया घालायचा नाही, तिथं कुठलंही अँटीव्हिनम त्याच्यावरती नसतं. ठीक आहे. YCM DY Patil जाताना टू व्हीलर, अंगावर पांघरून घ्यायचं, वारं लागलं नाही पाहिजे. हा, जखम पाण्याने धुवून घ्यायची. बसलं डोक्यात फक्त मरेस तो. Okay, thank you. टाळ्या वाजवा रे.